बरोबर सोनाई या दूध संघाचे टँकर अजिबात फिरू देणार नाही. दोन आज आपण सांगोला तहसील ऑफिस समोर सुरू असलेलं उपोषण, या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलो. आज या उपोषणाला पाठिंबा देण्याचा हेतू हाच आहे, कारण की माझ्या आईवडिलांनी बारा वर्ष झालं ऊसतोडी केली, म्हणजे शेतकऱ्यांचं मजुरांचं कष्ट काय असतंय हे सांगोला तालुक्याला चांगलं माहीत आहे. पण आज जे भ्रष्टाचारी मंत्री, भ्रष्टाचारी आमदार आणि भ्रष्टाचारी भावी आमदार यांनी काय केलेलं आहे, शेतकऱ्यांच्याकडं हे पाठ फिरवलेली आहे. जर समजा शेतकऱ्यांना आणि जनावरं पाळतात त्या शेतकऱ्यांना जर त्यांच्या दुधाला चाळीस रुपयेचा दर नाही मिळाला तर या तालुक्यातील जे भावी आमदार आहे, आजी आमदार आहे आणि मुख्यमंत्र्यांना या तालुक्यात फिरकू देणार नाही. आज.